भाजपच्या वतीने अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात 4 मंडल अध्यक्षांची नियुक्ती केली आहे.
अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात यंदा प्रथमच 4 अध्यक्ष निवड करण्यात आले आहेत. निवडी जाहीर होताच आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रत्येक 100 बूथला एक मंडल अध्यक्ष नेमणूक करण्याचा भाजपनं यंदापासून प्रारंभ केला आहे. अक्कलकोट शहर, मैंदर्गी, दुधनी, समर्थनगर यासाठी अक्कलकोट शहर मंडल अध्यक्ष म्हणून माजी सरपंच प्रदीप पाटील, नागणसूर, मंगरूळ, जेऊर दक्षिण मंडल अध्यक्षसाठी सुनील खेड, चप्पळगाव, वागदरी, सलगर उत्तर पूर्व मंडल अध्यक्ष म्हणून अमोल हिप्परगी यांची निवड करण्यात आली आहे. तर वळसंग, कुंभारी, बोरामणीसाठी अक्कलकोट पश्चिम मंडल अध्यक्षपद मात्र सोलापूर बाजार समिती निवडणुकीनंतरच होण्याची शक्यता आहे. यावेळी मोतीराम राठोड, सागर कल्याण शेट्टी, शिवशरण जोजन, आप्पासाहेब बिराजदार, सभापती अपू परमशेट्टी, यशवंत घोंगडे, सुरेश गड्डी, शिवशरण काळे, आनंद खुर्जीकर, नन्नू कोरबू, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता युवा मोर्चा सुदर्शन यादव, सोलापूर जिल्हा सरचिटणीस शशिकांत चव्हाण, जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे आदी उपस्थित होते.